लग्न हिंदू धर्म संस्कृतीमधल्या 16 संस्कारांपैकी एक, माणसाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा आणि तितकाच आनंदाचा क्षण. लग्नाचं नुसतं नाव काढलं तरी आपल्या पोरांच्या मनात उकळ्या फुटायला लागतात. पण सध्या बिहारमधली परिस्थिती वेगळी आहे. लग्न म्हटलं की तिथल्या पोरांच्या मनात उकळी फुटायच्या ऐवजी धडकीच भरते. आता ती का हे ऐकून तुम्ही पण चकित व्हाल. तर मंडळी, आपल्या इकडच्या लग्नात नवरी मुलीला रडताना तुम्ही अनेकदा पाहिलं असेल. साधारणपणे माहेर सोडून सासरी जावं लागणार म्हणून नवरी रडत असते. पण बिहारमध्ये मात्र लग्नात पोरींपेक्षा पोरच जास्त रडतात. आता हा विनोद कुमार बघा, स्वतःच्याच लग्नात कसा हमसून हमसून रडताना दिसतोय. त्याचं कारण पण लय खतरनाक आहे, कारण त्याला किडनॅप करून आणून लग्नाला बसवलं गेलंय, ते पण त्याच्या कानाला बंदूक लावून. बिहारमध्ये ही अशी किडनॅप करून सर्रास लग्न लावली जात आहेत आणि अशी लग्न लावण्याची बिहारमध्ये ऑफिशियल प्रथा आहे. त्याला बिहारमध्ये पकडवा विवाह असं म्हणतात. म्हणूनच मग बिहारमधला हा पकडवा विवाह नेमका काय विषय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, ही गोष्ट आहे बिहारमधल्या वैशाली जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या 23 वर्षीय गौतम कुमार या तरुणाची. 10 दिवस झाले होते त्याला सरकारी नोकरी लागली होती. तो शिक्षकपदी रुजूही झाला होता. सरकारी नोकरी लागल्याच्या अवघ्या काही दिवसातच त्याचं अपहरण झालं आणि मग एका अनोळखी मुलीसोबत त्याचं थेट जबरदस्ती लग्न लावण्यात आलं. ऐकायला विचित्र वाटत असलं तरी हे खरं आहे. आता या घटनेमुळं गौतमकडे दोन पर्याय होते. एक तर कानावर असलेल्या बंदुकीची गोळी खावी किंवा मग समोर बसलेल्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालावं. पण गौतमनं या दोन्हीत आपला जीव निवडला आणि गपगुमानं लग्नाला उभा राहिला. पण मंडळी, बिहारमध्ये असा जबरदस्ती लग्नाला बसवलेला गौतम काय एकमेव नवरदेव नाही बरं का. इथल्या हजारो तरुणांची अशीच लग्न झालेत. आणि विसरू नका, हे बिहार आहे. इथं पकडोवा विवाहासारखी प्रथा आजच्या 21व्या शतकातही सुरू आहे. पकडोवा विवाह म्हणजेच धरपकड करून लावलेलं लग्न. अगदी अलीकडेच पाटणा उच्च न्यायालयानं असंच बंदुकीच्या जोरावर केलेलं एक लग्न रद्द केलेलं होतं. त्याबद्दल पुढे बोलूच. पण हा पकडोवा विवाह म्हणजे नेमकं काय आणि यामध्ये अशी जबरदस्ती लग्न का लावली जात आहेत? तर बघा, पकडवा किंवा पकडोवा विवाह म्हणजेच एक असा विवाह आहे ज्यामध्ये एका विवाहयोग्य मुलाचं अपहरण केलं जातं आणि जबरदस्तीने एका अनोळखी मुलीसोबत लावलं जातं. म्हणजे 1980च्या दशकात आणि त्यापूर्वी बिहारमध्ये अशा विवाहांची बरीच प्रकरणं पाहायला मिळाली होती. त्यातल्या त्यात उत्तर बिहारमध्ये याचं प्रमाण जास्त होतं. बरं, ही अशी लग्न लावायला बिहारच्या गावांमध्ये अपहरण करणाऱ्या टोळ्या देखील ॲक्टिव्ह आहेत, ज्या टोळ्या विवाहयोग्य मुलांना पळवून नेतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल पण आकडेवारीनुसार दरवर्षी 7 ते 8 हजार अशी लग्न होतात. म्हणून तर उत्तर बिहारमध्ये नोकरी करणाऱ्या आणि विवाहयोग्य मुलांना लग्नाच्या हंगामात त्यांचे घरचे एकटे कधीच घराबाहेर पाठवत नाहीत. बिहार पोलिसांच्या आकडेवारीनुसार राज्यात दरवर्षी सुमारे 3 ते 4 हजार बळजबरी विवाहाची प्रकरणं नोंदवली जातात.
प्रत्येक वर्षांच्या आकडेवारीवर नजर टाकली तर सक्तीच्या विवाहाच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. मुळात तिथले वधूपितेच आपल्या जावयाची निवड करतात आणि कोणाला तरी सुपारी देऊन त्याला पळवून आणतात आणि अज्ञात ठिकाणी नेऊन त्याचा विवाह आपल्या मुलीशी लावून देतात. यातली बऱ्यापैकी लग्न ही अल्पवयीनच असतात. अशा लग्नातली मुलगी ही 12 ते 15 वर्ष वयोगटातली, तर पळवून आणलेली मुलं असतात ही 16 ते 17 या वयोगटातली. काय काय मुलांना तर दहावीची परीक्षा झाल्याबरोबर शेवटच्या पेपरच्या दिवशीच पळवून आणलं जातं, कारण तो त्यांच्या भाषेत भरपूर शिकलेला नवरदेव असतो. त्यामुळे अशा मुलासोबत जर अरेंज marriage करवायचं असेल तर त्यांचा हुंड्याचा दर बिहारमध्ये हा लाखांच्या घरात आहे. अशा वेळी मग वधूपिते काय करतात तर त्याला थेट पळवून आणून त्याचा आपल्या मुलीशी जबरदस्तीने विवाह लावतात. हुंडाही द्यायला लागत नाही आणि लग्न सुद्धा होऊन जातं. त्यामुळे अशा लग्नांना मुलांना पळवण्याचे प्रकार तिथं सर्रास होतात. एकदा का लग्न झालं की मग वरपित्यानं किती आरडाओरडा केला तरी त्यांना कोणीही दाद देत नाही. मग नवरदेवाचे पालकही पोलिसात वगैरे जाण्याच्या भानगडीत पडत नाहीत, कारण नवरीकडचे हुंड्याची खोटी केस टाकायची धमकी देतात. अशी लग्न लावण्याची 2019 सालची संख्या ही 3500 एवढी आहे. आता ही संख्या पकडली तर मुलांना पळवून नेऊन जबरदस्तीनं लग्न लावण्याचे दररोज 10 एक प्रकार घडत असतात. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की बिहारमध्ये ही अशी लग्न का लावली जातात, यामागची कारणं काय आहेत? आता कसं आहे, एकूणच मुली असलेल्या कुटुंबांना सुशिक्षित, नोकरी करणारा आणि सुरक्षित भविष्य असलेला जावई हवा असतो. पण बिहारमध्ये अशा मुलांची कमतरता आहे. त्यामुळे जी मुलं आहेत त्यांच्याकडून हुंडा मागितला जातो. आता काही कुटुंबांना हुंडा देऊन आपल्या आवडीचा जावई मिळण्यापेक्षा अपहरण करणं चांगलं वाटतं. आता काही समाजशास्त्रज्ञांच्या मते 70च्या दशकात बिहारमध्ये या सक्तीच्या विवाहाचा ट्रेंड वाढला होता. 80 आणि 90च्या दशकात संपूर्ण बिहारमध्ये ही दुष्ट प्रथा अक्षरशः शिगेला पोचली होती. पण 1990च्या दशकात बिहारमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर सक्तीची लग्न झाली की 2010मध्ये त्यावर अंतर्वाद हा चित्रपट सुद्धा बनवण्यात आला. या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाला होता. त्याचबरोबर या प्रथेवर काही वर्षांपूर्वी असेच जबरिया जोडी आणि अतरंगी रे हे सत्य घटनेवर आधारित सिनेमे सुद्धा आले होते. बरं, मागे पाटणा उच्च न्यायालयानं असाच एक जबरदस्ती विवाह रद्द केला होता. अशाच एका पकडवा विवाहाच्या घटनेमध्ये पाटणा उच्च न्यायालयानं बिहारमधील 10 वर्ष जुना विवाह रद्द केला होता. या प्रकरणामध्ये नवऱ्या मुलानं आपलं अपहरण करून जबरदस्तीनं लग्न लावून दिल्याचा आरोप केला होता. हे प्रकरण नवादा जिल्ह्यातील रेवरा गावातील चंद्रमौलेश्वर सिंग यांचा मुलगा रविकांत आणि लखीसराय जिल्ह्यातील चौकी गावातील बिपिन सिंह यांची मुलगी बंदना कुमारी यांच्या लग्नाशी संबंधित आहे. आरोपानुसार रविकांत सिंग त्याचे काका सत्येंद्र सिंग यांच्यासोबत लखीसराय येथील अशोकधाम मंदिरात पूजा करण्यासाठी गेले होते. त्या दरम्यान त्यांचं बंदुकीच्या धाकावर अपहरण करून लखीसराय येथील बंदना कुमारी यांच्याशी जबरदस्तीने लग्न लावण्यात आलं.
ही घटना 30 जून 2013ची आहे. त्यावेळी रविकांत यांना सैन्यात नवीन नोकरी मिळाली होती. सत्येंद्र सिंह यांच्या म्हणण्यानुसार जवळपास 8 लोक होते. त्यापैकी काहींकडे शस्त्रे होती. त्यांनी रविकांतला ओढून नेलं तर त्यांनी मलाही उचलून नेलं, पण मला लखीसराय इथं सोडलं आणि तुमच्या मुलाचं लग्न लावत असल्याचं सांगितलं. आम्ही घरी माहिती दिली, घरातील लोकही तिथं आले, मात्र त्याचा काही पत्ताच लागला नाही. सत्येंद्र सिंह यांचा दावा आहे की ओलीस ठेवलेला रविकांत सकाळी 4 वाजता शौचालयात जाण्याच्या बहाण्यानं बाहेर आला. त्यावेळी घरातले लोक झोपले होते. त्यांची मोटरसायकल मंदिराजवळ उभी होती आणि चावी मात्र त्यांच्याकडेच होती. त्याच क्षणी मग रविकांत यांनी लखीसराय इथून मोटरसायकलवरून धूम ठोकली. लखीसरायचं अशोकधाम मंदिर मुलीच्या घरापासून अवघ्या काही पावलांवर आहे. रविकांतचे वडील चंद्रमौलेश्वर सिंग म्हणतात की त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी हा जबरदस्तीचा विवाह कधीच मान्य केला नाही. मात्र यासाठी त्यांच्या नातेवाईकांकडून दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न नक्कीच झाला. एखाद्याचं अपहरण करून त्याला सिंदूर लावायला भाग पाडणं म्हणजे लग्न नाही. बिहारमध्ये पकडवा लग्न व्हायची आणि ते आत्ताही होत असतील, परंतु ज्यांना आम्ही कधी भेटलो नाही, आम्ही त्यांना ओळखत नाही, ज्यांच्याशी आमचं मन जुळत नाही, त्यांच्याशी संबंध कसे स्वीकारायचे? पण मंडळी, असं असलं तरी ही अनिष्ट प्रथा मात्र अजूनही बिहारमध्ये पाहिली जाते. आज अशी लग्न लावून देणाऱ्या अनेक गँग्स बिहारमध्ये ॲक्टिव्ह आहेत. चांगला सरकारी नोकरीवाला मुलगा बघून ठेवायचा आणि त्याचं अपहरण करून अनोळखी मुलीशी लग्न लावून द्यायचं. बिहारमध्ये सरकारी नोकरदाराचा हुंड्याचा दर 15 ते 20 लाखाच्या घरात आहे. आता गरीब घरातल्या मुलींच्या कुटुंबियांना हा दर परवडणारा नसतो, कारण बिहारमधल्या लोकांची ग्रॉस इन्कम ही 54,000च्या आसपास आहे. मग अशा वेळी त्या पकडावा विवाहाच्या प्रथेची मदत घेतात. मुलीचा बाप किडनॅप करणाऱ्या गँग्सना थोडेफार पैसे देतो आणि मुलाला किडनॅप करून मुलींचं लग्न लावून देतो. बऱ्यात तो मुलगा अपर कास्टचा असेल तर मग काय सोन्याहून पिवळं. पण एका बाजूला आपल्या महाराष्ट्रात मुलांची लग्न होत नाहीत हा गंभीर प्रश्न असताना बिहारसारख्या राज्यात जबरदस्ती मुलांची लग्न लावण्याचा प्रकार घडतोय. पण मग अशा लग्नांचं पुढं जाऊन काय होतं? काही मुलं हे लग्न एक्सेप्ट करतात कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो. दुसऱ्या बाजूला त्या बिचाऱ्या मुलीला सुद्धा याबद्दल काही माहीत नसतं, तिच्याही परवानगीशिवाय हे लग्न लावलेलं असतं. तर बघा, हे असा सगळा कुटाणा आहे. पण तुम्हाला ह्या अशा खुंकार प्रथेबद्दल नेमकं काय वाटतंय? ही प्रथा महाराष्ट्रात असती तर तुम्ही काय केलं असतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.